अहो साहेब, अहो, ऐका ना,
हे बघा, तुम्ही आमचा तुम्ही आमचा टाइम वाया घालू नका, आम्हाला काम आहे. चावी द्या, चला.
हो, तुम्ही राव तिथनं भन म्हण नका करू बरं.
अहो अहो ऐका ना, ऐका ना, ऐका साहेब, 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 अहो
चावी द्या पटकन, चला जाऊ द्या. हे चावी घ्या ना,
चावी द्या, कुठे आहे खिशात?
अहो स- अहो, ऐ- ऐका ना, ऐका ना.
तुमचं नाही ऐकायचं मला काही.
आहो.
काय ग?
हा, किराणा संपलाय, किराणा आणा.
माझ्याकडे कुठे पैसे येत?
पैसे नाही म्हणजे?
मग
मग उगाच जाता काय कामाला?
कामाला कोण जात आहे? भाऊ कोण पैसे घेऊन तो?
अहो, कवर घ्यायचे त्यांच्याकडून पैसे.
भाऊला सांगायचं कवर घ्यायचे पैसे म्हणजे बाप येतो माझा.
पण आता आपलं आपल्याला बघायला नको का? कवर त्यांच्याकडून मागायचे?
बापा जीवरच असतं सगळं.
अहो, तुम्हाला तुमचं काय करायला नको का? कवर त्यांना मागायचं पण.
तू तुपलं काम कर, दर ही पिशवी घेऊन जाय आणि भाऊला म्हणा सामान घेऊन ये म्हणा, जा.
अहो, असं काय बोलता तुम्ही? हे तुमचं काम आहे, तुम्हीच करायचं.
माझं काय म्हणजे?
आणि कवर फुकटचं गिळणार आहे?
अरे
स्वतःचे क- जरा घे का?
जर त्यांनी हप्ता नाही दिला तर काय करायचं मग?
हप्ता नाही दिली तर गाडी उचलून आणायची.
घर बी सापडेल राव ते. हे पोरगं.
काय कुठं राहते काय माहिती. हे कोणी बरोबर बघायला विचारा.
ए बाया,
हो.
ये, किरण गायकवाड कुठं राहिलाय?
काहो, काय काम आहे त्याचं?
काम नाही, त्यांनी ती नवीन गाडी घेतली ना, आहे ना?
हा, नवीन गाडी घेतली मी. हा, लय चायली मारते ती.
ये कस काय?
मग काय, नवीन गाडी घेतली नाही काही हिंडत इकडं तिकडं.
हा होय, हप्ता राहिला रे गाडीचा.
मग काय, हप्ता राहिलाय होय.
हा, आणि बँकेतून आलोय.
हा.
ते कुठं राहिलाय घर?
हो का, घरी त्याचं.
इथं राहिलाय का?
हा,
हाय घरी.
कोणते?
आहे ना घरी असेल ना, बघा.
होय.
बर, चल, धन्यवाद.
हा.
तर आज गाडी सोडून नेलं.
गाडी ओढून उचलून चाल.
तुला कळतं काही? बापाचं कर्तव्य आहे पोराला सांभाळायचं, पोराचं हे करायचं, सगळ्या गोष्टी सांभाळायच्या, बघायच्या, पैसे पाणी द्यायचे.
बरोबर आहे ना?
हेच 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 त्या काय होत किरण आहे.
तुमचं काही कर्तव्यच नाहीये, असं करता तुम्ही. तुम्ही सांभाळायला पाहिजे का त्यांनी तुम्हाला?
काय गायकवाड,
साहेब, काय नाही. काय हो साहेब, आज इकडे कसं काय कोणीकडे वाट चुकली?
आता यावं लागतंय भेटायला तुम्हाला. अहो, किती दिवस झाले हप्ते थकलेत राव, आम्ही फोन करून करून परेशान, फोन उचलत नाही, काय नाही.
अहो जरा थोडं पैसे पाण्याची अडचण होती जरा राव.
तर ते आम्ही वरती काय सांगू,
तुम्ही सांगा ना, तुम्ही दे- देतो ना, देतो ना मी, तुम्ही ओरडू नका, बोलू नका.
ते आमची अडचण नाही ना.
तसं नाही जमत हो, तसं नाही जमत.
अहो
तुम्ही एक तर हप्ता लेट झालाय तुमचा, तुमचा सिबिल खराब होतोय.
हा,
ड्यू डेटला पडला हप्ता, त्या हप्ता नाही आल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही दुसरा.
ऐका ना, मी मी मी- ऐका ना, ऐका ना साहेब, मी काय म्हणतोय, मी मी हप्ता भरतो, पण थोडस
अहो, तिसरा हप्ता राव पाटील, गाडीला अजून तुम्ही नवीन गाडी तुमची, मग तिसऱ्या हप्त्याला जी बोंब आले तुम्ही अजून दोन वर्ष कसे घालणार आहेत?
अहो नवी आहे पण मग आता भरतो ना, भरतो ना.
नाही नाही, आम्ही लवकरच तुमचा हप्ता भरू.
हो बरोबर आम्ही हा,
थांबा तुम्ही, तुम्ही थांबा, आम्ही
हा
तू थांब, तू थांब.
लेडीजशी बोलत नाही, थांबा. हप्त्याचं काय करता, द्या लगेच, चला.
हप्त्याचं आता माझ्याकडे पैसे नाही बघ, देतो ना हप्ता भरून देतो तुमचं मी.
द्या की मग, आम्ही हप्ता नाही आला आलो पाटील.
हप्ता चुकून देत नाही साहेब, तुम्ही तुम्ही काळजी करू नका, मी हप्ता देऊन टाकतो.
काय जे आम्ही नाही करीत, आम्हाला एक तर हप्ता द्या, नाही तर मग नाही इलाज नाही, आम्हाला गाडी ओढून न्यावं लागेल.
नाही, अ- असं नका करू साहेब.
तसं नाही, ते आम्हाला पर्यायच नाही.
साहेब ऐका ना, ऐका ना, ऐ- ऐका ना, मी का- मी काय म्हणतो ऐका, तुम्ही ओरडून जास्त बोलू नका, वडील ऐकून माझे, मी हप्ता देतो तुम्हाला.
आम्ही आम्ही कामाला आहेत ते, त्याच्यामुळे आम्हाला दुसरं ऑप्शन नाही काही. अहो, ओरडून पण तिथं आम्हाला बोलतात ना राव, मग ते ते बोलणे कोणी खायचे?
आम्हाला वरतून प्रेशर असतं.
मग
अहो साहेब मला काय म्हणायचं ऐका ना, आता एवढे तीन हप्ते भरले की नाही मी, मग आता थोडासा एखादा
तीन हप्ते भरले नाही, तिसरा हप्ता थाकलाय, दोनच आले फक्त तुमचे हप्ते.
तिसरा हप्ता देतो ना, देतो ना.
तुम्हाला ते बी माहित नाही का? लय सर अवघड राहायचं.
आता पैसे नाहीत माझ्याकडे, पैसे खरंच झाले हो.
हो का, आमच्या हातात आता काहीच राहिलेलं नाहीये. आम्हाला एक तर हप्ता आत्ता पाहिजे पूर्ण तीन महिन्याचा.
काय काय ऐका ना, काय काय ऐ- ऐका ना साहेब, ऐका.
ऐकून घ्या माझा, ऐकून घ्या.
हा
पूर्ण तीन महिन्याचा हप्ता आत्ता पाहिजे किंवा आम्हाला ही गाडी घेऊन जावी लागणार आहे.
दुसरा पर्याय नाही.
साहेब मी काय म्हणतो, साहेब मी काय म्हणतो, काही होत असेल बघा ना जरा.
काय नाही होत राव हॉटेल,
तू तुझा तुझ्या आतमध्ये, तुझ्या आतमध्ये, तुझ आतमध्ये जाय.
अहो ऐका ना, एवढ्या मै- ह, पण
काय होत नाही, त्याला पर्याय नाही काही. उगा विनाकारण आम्हाला आमचं उगा वाईट बोलायला नका लावू आम्हाला. आम्हाला जे काम आहे आमचं ते करू द्या.
अहो साहेब मी हप्ता भरतो, तुम्ही किती काळजी करू नका, फक्त गाडी का ओढून नेऊ नका, कारण की चार चौकात माझी इज्जत आहे ना हो.
अहो दुसरा पर्याय नाही पाटील, दुसरा पर्याय नाही. आम्हाला गाडी न्यावं लागेल, नाही तर मग आम्हाला सरळ सरळ हप्ता द्या, आम्ही जातो.
अहो साहेब माझी चार चौकात इज्जत आहे राव, तुम्ही आता एक
अहो इज्जत जाईन, पण आमचं तिथं स- प्र- नोकरीचं सवाल आहे ना राव. तुम्ही ते पण बघा ना राव, वरून प्रेशर आहे ना आम्हाला.
अहो मस्त तुमचं खरं आहे, तुमचं ऐका ना, तुमचं मस्त खरं आहे की तुमच्या नोकरीचं,
तुमचं इथं तिथं सवाल आहे, मग तुम्ही हप्ता भरून टाका ना लगेच.
अहो मला ते कळतंय तुमच्या ह्याच्यात सवाल आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण मला पण काय म्हणायचं, पण आता मी बघा ना, आता गाडी दोन हप्ते भेटले, तुम्ही म्हणते दोन भेटले ना तुम्हाला, तर तिसरा भरतो ना मी.
अहो दोनच आले, तिसऱ्या हप्त्याला बोंब आहे राव तुमच्या हप्त्याची.
अहो पण साहेब थोडं जरा थोडं समजून घ्या ना मला,
हप आपल्या ज्याने हप्ता भरणं होत नाही, तुम्ही गाडीच घ्यायची नाही ना राव. मग
तुम्ही जरा माणसाकडे बघा ना राव, तुम्ही
माणसाकडे बघा नाही, आम्हाला आमच्या हप्त्याशी मतलब आहे.
आता काहीच बघू नको, गाडीला काही प्रॉब्लेम आहे का कुठं काय बघ, चेक कर आणि घेऊन जाऊ गाडी.
हा नाही तर मग आम्ही गाडी नेल्याशिवाय नाही, ते सरळ सरळ हप्ता द्या, प्रामाणिकपणे हप्ता द्या, आम्ही
नाही नाही साहेब आ-
चल तू चेक कर, चल
प्रामाणिकपणे निघून जातो.
नाही साहेब असं करू नका.
चेक कर, चेक कर, चल.
तुम्ही ना ऐका ना साहेब, ऐका ना, मी काय म्हणतोय, तुम्ही गाडी ओढून नका नेऊ, मी मी बघतो, मी मी करतो आठ दिवसात पैसेच काहीतरी करतो मी.
पर्याय नाही साहेब दुसरा. आम्ही गाडी ओढून येत नाही. आठ दिवस नाही साहेब, आम्हाला आज हप्ता लगेच न्यावा लागतं आम्हाला, दुसरा काय पर्याय नाही.
नाही मी नाही नाही काय आहे नाही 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 अहो ऐका ना, मी काय म्हणतोय, मी मी करतो बरोबर, हप्त्याचं पैसेच करतो, मला वडिलाला बोलायला लागत नाही, कारण पैसे नाही माझ्याकडे.
हे बघा सर, तुम्ही बघा मिटवा भाऊ. दुसरा आम
काय आता मेटवायचं काय, गाडी घेऊन जायची. चला द्या चावी द्या, जाऊ द्या आम्हाला.
अहो साहेब, अहो साहेब, साहेब असं नका करू ना, नका करू ना राव. बघा आता तुम्ही आता तुमच्याकडून इथपर्यंत आणले, आता थोडंसं हप्ते देतो ना मी तुम्हाला, थोडे दिवस थांबा ना, आता तेवढे दिवस तुम्ही
किती दिवस
अहो दहा बारा हप्ता झाले असेल, दहा बारा, तर एक वेळेस थोडंफार एक दिवस मागं पुढे चालला असता.
थांबते ना. हा अहो मला ऐ- ऐका ना साहेब, मला सगळं मला मान्य आहे, पण आता काय सांगू तुम्हाला, आता परिस्थिती तशी नाही हो.
तिसऱ्याच हप्त्याला मान्य नाही तुम्हाला. जर मा- अहो आपली परिस्थिती जर खराब आहे तर आपण ते पाऊल घ्यायचं नाही साहेब.
नाही आता पण आता काय म्हणतात, पण ते काम इज्जत इज्जत ठेवण्यासाठी गोष्ट केली, आता काय करायला पाहिजे.
तुम्हाला अजून बी आम्ही लई इज्जतीत बोलतो, तुमची इज्जतच ठेवतो, तुम्ही आम्हाला हप्ता द्या, आम्ही निघून जातो.
नाही साहेब ऐका ना,
त्याला दुसरा पर्याय नाही ना, सरळ सरळ चावी द्या, आम्ही कालवा करीत नाही, आम्ही निघून जातो.
नाही चावी नाही भेटणार तुम्हाला साहेब.
चावी कसं काय नाही भेटणार? हप्ता द्या.
अहो पण आता थोडेसे तुम्ही गोष्टी समजून घ्या ना राव.
समजून घ्यायला काय आमच्याकडं ते पर्याय नाही काय दुसरा.
अहो ऐका ना थोडस हळूहळू
द्या, चला चावी द्या, जाऊ द्या.
एक तर चावी द्या.
ऐका ना. अहो साहेब अहो, ऐका ना,
हे बघा तुम्ही आमचा तुम्ही आमचा टाइम वाया घालू नका, आम्हाला काम आहे. चावी द्या, चला
हो सर, तुम्ही राव देत नाही भन नका करू बरं, चावी द्या पटकन, चला जाऊ द्या.
अहो अहो आ- ऐका ना, ऐका ना, ऐका ना साहेब, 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 अहो
हे चावी घ्या
चावी द्या, कुठे आहे खिशात?
अहो स- अहो, ऐ- ऐका ना, ऐका ना प्लीज ऐका ना, मी काय म्हणतो ऐका ना, अहो
ना, तुमचं नाही ऐकायचं मला काही. अहो मला काहीच ऐकायचं नाही तुमचं.
मास्टर की दे, चल
ऐ- ऐका ना, अहो
हा, आपल्याकडे चावी आहे ना राव परत.
मास्टर की कर, लाव गाडीला.
अहो न साहेब, अहो साहेब, अहो राहू दे ना, अहो
हे घे
अहो,
साहेब,
पकड तुझं, चल
ऐका ना साहेब, साहेब ऐका ना,
अहो साहेब, साहेब, ब अहो साहेब, ब
तुम्ही सारखा साईडला
तुमच्या पाया पडते हो, आठवड्याभरात
अहो
पाया नका पडू,
आम्ही
बाजूला वा.
आम्हाला हप्ता द्या.
अहो, आठवड्याभरात
आ-
बस गाडी घे, चल.
देतो की पैसे आम्ही तुम्हाला.
अहो साहेब ऐका ना, अहो अहो अहो
अहो ऐका
सारखा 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 सारखा
ऐका ना, ऐका ना राव, ऐका ना, अहो
की प्लीज, तुमच्या पाय पदर पसरते हो साहेब, ऐका ना,
हो
अहो साहेब ऐका ना, ऐका ना प्लीज ऐका ना, अहो ऐका ना, अहो साहेब, साहेब ऐका ना, शिंदे साहेब, अहो शि-
हो ऐका ना, असं नका करू ना हो साहेब, ऐका ना.
मला मला हप्ता द्या.
शिंदे भाऊ
कसला कालवा चालला, काय झालं?
हे कोण आहे?
कोण तुम्ही आता?
साहेब वडील आहेत, भाऊ आहेत आमचे
अरे पोर काय बा?
या इकडे, या इकडे या.
वडील.
तुम्ही असे दादागिरीच्याच भाषेत काय चाललं रे तुमचं नेमकं?
दादागिरी.
कुठले आहेत तुम्ही?
हप्ते कधी फेड फेडणार आहे तुम्ही ते सांगा मला.
अरे भरले ना हप्ते, तीन भरले ना.
कुठे दोनच हप्ते आले तुमचे.
कशाचे हप्ते भरले टोंबल्याचे?
अरे भरलाय तिसरा पण हप्ता. तुम्ही काय झोप बरं
विचारा बरं पोराला, आलाय का तिसरा हप्ता?
तिसरा हप्ता दिलता ना तुला, भरला नाही का तू?
नाही भरला भाऊ.
अरे थोबड आणू का तुझं? नाही भरला मग केलं काय ते पैसे?
हा
अहो मित- मित्रांना पार्टी दिली ती त्याच्यावर
अरे
बघा बघा साहेब,
खर्च केले पैसे भाऊ.
माझी झक मारतोय तिकडे रात्रंदिवस आज
पार्टी दिली मित्राला.
त्याला काय घेणं देणं आहे त्याच्याशी?
बोलतोय गुरं ढोरं रानात काम, तुला पैसे हप्तेवर आणि तिकडं पार्टी देत बसला.
अहो नवीन गाडी घेतली म्हणून मित्र म्हणे ते.
अरे एवढा कसा नालायक.
अरे तू काय बघतोय? घे ना गाडी, चल ना.
ए थांब रे थांब रे थांब रे भाऊ, तुझे होत एवढं बी काम धंदा करता येत नाही तुला.
काय थांब रे?
पार्टी खायला प्यायला पोराला घालणे इतके बी पैसे कमवत नाही.
नाही आता झालं आता भाऊ, आता क- कसं सांगू तुम्हाला आता
अरे काय आहे यार तू तू काय तुझं लग्न करून दिलं तुला, गाडी किराणा फिराणा तर देतो का तू घरात आम्ही?
आता सगळं तुम्हीच करता आता.
कवर माझ्या जीवावर.
नाही.
तेच म्हणते मी, कवर त्यांच्या जीवावर.
ऐका ना, ऐका ना, तुमचं काय ते घरचं नंतर मिटवा.
तुमचं आहे ना घरी चालू द्या, आम्हाला हप्ता द्या, नाही तर आम्ही गाडी घेऊन जातो.
ऐ- ऐका ना साहेब, साहेब साहेब तुम्ही ऐका ना, तुम्ही गाडी बघा वडायला आले गाडी
ऐकायला आम्हाला आता टाइम नाही राहिला.
अरे वडायला आले म्हणजे त्यांचं कामच ते.
ते- बघा ना
आम्हाला आम्ही कामावर येतो दुसरीकडे, आमचे काही घरचं नाही ते पैसे.
भाऊ, बघा ना आता गाडी जाऊ ब- भाऊ ऐका ना, गा गाडी जाऊ देऊ नका ना
काय करतो होते तेवढे पैसे, अरे होते तेवढे तुला पैसे दिलते मी हप्ता भरायला बाबा, तेवढेच पैसे होते. हम्म इथं का एकच काम आहे का नुसता गाडीचा हप्ता, घरात पैसे नाही लागत.
घे ना गाडी, काय बघतोय तू? उशीर होतोय ऑफिसला.
तुमचं करा अहो साहेब ऐका ना साहेब साहेब ऐका, साहेब अहो
सरका बाजूला, चला बाजूला वा.
तुम्ही हप्ता द्या, मी तुम्हाला तेच सांगतो प्रामाणिकपणे, हप्ता द्या तुम्ही,
अरे नाही देणार ते हप्ते,
ऐ-
आम्ही जातो ना.
नाही देणार.
ऐक ऐका ना शिंदे साहेब, तुम्ही ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका
अहो आम्हाला तशी क्यू बिव काय नसतं हो साहेब याच्यात.
त्यांनी नाही भरला तर मी भरतो, राहू द्या ना राव.
रा- राहू दे
हप्ता द्या तुम्ही, जातो द्या की मग हप्ता द्या
कधी भरता?
अहो, नाही ना आता होते तेवढे दिलते ना त्याला पैसे.
कधी भरता? मग ती तुमची लायकी आहे, आमची नाही. आम्हाला आमची काय अडचण नाही ते तुमचं बघा तुमचं.
घे लायकीवर आले. अरे कधी आज आजपर्यंत कुणी दारात माणूस दोन रुपये सुद्धा दोन रुपयासाठी आला नाही.
तुमच्या हप्ता भरायची लायकीच नाही ना.
हा ही लायकी काढायला लागली माणसं.
भाऊ आता चुकलं परत नाही होणार असं, पण आता बघा ना गाडी जाऊ देऊ नका ना भाऊ, बघा ना काहीतरी करून.
हप्ता द्या लगेच, आमच्या तुम्हाला दिवस नाही द्यायला.
अरे माझ्या खिशात नाहीत पैसे, आता काय करतो? राहू का घाण त्यांचे, जाऊ का आम्हाला त्यांच्याकडे आता?
तुम्ही कशाला, मला जावं लागेल यांच्यासोबत कामाला.
तू शांत बस, तू काय कामाला जाते?
काय काय शांत बस. मग तुम्ही काम नाही करणार तर मला तरी करून द्या.
अ अ अ मॅडम, तुम्ही घरात भांडा, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला आमचे काम करू दे. घे ना गाडी, तू घे ना भाऊ,
हप्ता द्या,
अहो
अहो, भरले असते ना.
बस गाडीवर चल. हे घ्या तुमचं,
हो हो भरले असते ना. हो
अहो भाऊ सांगा ना,
काढते.
अहो ऐका ना, अहो, आम्ही तुम्हाला देतो ना पैसे आठवडेभरात.
ऐका ना
ऐका ना, मी कुठं
इथं आमच्याकडे एक मिनिट टाइम नाहीये मॅडम.
काय आता कोर यांची विनवणी करा. हं?
त्याच्यामुळे म्हणत असते तुम्हाला
दुसरा काय पर्याय नाही आमच्याकडे साहेब.
बँकेचे
काम
घे गाडी चल.
माणसं आहेत.
आम आम्हाला बी वाईट वाटतंय, पण आम्हाला आम्ही दुसरीकडे कामाला आहे.
करा काम करा काम करा.
आम्हाला आम्हाला हप्ता द्या, नाही तर मग आम्हाला दुसरा काय पर्याय नाही.
भाऊ
लायकी नाही तर गाड्या घेता कशाला?
आता काय आता आता जाणारच आहे गाडी.
भाऊ मी काय म्हणतो त्यांना सांगा ना.
अरे होते ते दिले, आता ते फक्त त्यांना पैसे किंवा गाडी पाहिजे.
हा दोन्ही पैकी काहीतरी द्या आम्हाला.
आता कवर त्यांच्या पाया पडतो. का भाऊ, काय काय कालवा चालला?
एक काम करा, हे घ्या, हे
अरे बरं झालं भाऊ आले. ए थांबा,
ते तसलं आम्ही घेत नाही, तिकडे घेत नाही, चला.
ए, ते- तू माग घे.
बघ आता ह्या कार्ट्या लोक गाडी घेऊन दिली, हप्त्याला पैसे बी दिले, दोन हप्ते तर भरले आणि तिसऱ्याला पैसे दिले, तिने पोरांना पार्टी दिली. होय, आता हे बँकेतले माणसं गाडी वस्तू ओढून घेऊन चालले.
हप्ता दिलाच नाही.
नाही ना भरला त्यांनी, खर्च केला, दारू पाहिली पोरांना. काय सांगा
अहो दोनच हप्ते आले फक्त, तिसरा हप्ता आलाच नाही, खर्चवून टाकले, पार्टी देऊन टाकली पोरांना.
लोक ते सोने आहे ना, आता ते डोरलं द्यायला निघाले. सांगा काय करू करावं त्या
गळ्यात घालतो, गळ्यात घालतो,
राहिले अवघड मग.
पोराला सांगा.
गळ्यात घालतो.
दारू बिरू पितो का?
काय माहिती आता काय काम धंदा नाही काय नाही.
अहो अण्णा काय झालं माहिती तुम्हाला, गाडी नवीन घेतली
हा?
हा
म्हणून मित्राला पार्टी दिली, बाकी काय नाही, ते पैसे गेले खर्चून. हप्ता जवळ आला मग म्हण साहेबाला म्हणलं थोडे दिवस थांबा मी हप्ता भरतो.
हा
मग आता
हे माणसं थांबा आता
पार्टी असते ना इतके नाही, हजार दोन हजार नाही घालायचे, पेढे घ्यायचे पाच पन्नास रुपयाचे आणि तेच वाटायचे.
कवर सांगावं
आता झाली चूक अण्णा, आता काय सांगू आता तुम्हाला आता.
मग आता
तुला काढू का ना करू का घेतोय गाडी?
अहो साहेब ऐका ना,
हो जातो,
थांबा, आमचे चेअरमन आलेत काय म्हणजे ऐका ना जरा.
अहो त्यांच्याशी काय घेणं देणं आहे आम्हाला?
कर
आम्हाला हप्ता द्या.
चेअरमॅन असो नाही तर कोणी हे, म, सरपंच असो.
किती हप्ता असतो तुमचा?
हा तीन हजार रुपये हप्ता आहे आमचा.
मग एवढं तीन हजारासाठी गाडी घेऊन चालली तुम्ही?
मग आम्हाला काय दुसरा पर्याय नाही, आम्ही कामाला आहे दुसरी नोकरीला.
त्यांना काय हो बँकेतून सांगितलं की गाडी आणा नाही तर पैसे आणा, काय त्यांचं.
आम्हाला एक तर साहेब वरून प्रेशर आले, गाडी घेऊन या नाही तर हप्ता घेऊन या. मी आम्ही त्यांना प्रामाणिकपणे हप्ता मागतो, ते हप्ता द्यायना.
हप्ता लेट करायचं नसतं ना, अगोदर हप्ता भरायचा नंतर खर्च करायचा ना.
अहो आता झाली चूक अण्णा, चूक झाली तर काय सांगा तुम्हाला आता, परत नाही व्हायचं.
परत बँकेत ओरडा द्यायचा, आमचं सिबिल खराब झालं.
तुम्ही दिले ते पैसे दिले दिल ते ना हो, मी तिकडे लोकांची तर मोलमजुरी करतोय आणि त्याला पैसे दिले, म्हणलं हप्ता भर नाही तर परत अडचण येईल, म्हणलं हा भरतो आणि तिकडे झक मारले जाऊन किंवा बसला खर्च करीत लोकांना. लय अवघड झालं आता काय सांग.
मग आता काय करायचं?
दे चावी, चल मी गाडी घेतो.
गायकवाड
अहो
अरे उपकार ए, ओ थांबा हो
चावी
ऐका
थांबा,
अ, थांबा
साहेब, अण्णा सांगा.
मला काही नाही ऐकायचं तुमचं.
मेहरबानी करा आता माझ्यासाठी ना इज्जत जाईल हो
अहो साहेब ते अहो ते बसायला लागले ते. अहो.
काय
माझी.
खाली उतर.
हे बघा, आम्हाला तुमच्याशी बोलायचं नाहीये.
अरे पैसे किती येतोय असे?
माझे पैसे नाही आहेत, कंपनीचे पैसे आहेत, ते पैसे द्या.
किती आहेत कंपनीचे?
तीन हजार आहेत.
घे मग.
शहाण्या माणसाची जरा ठीक आहे अधिकारी तुम्ही, पण ते पैसे तुम्ही थोडस चांगलं
अहो आमचं काय आहे, आम्हाला वरतून प्रेशर असतंय.
आमचं काम आहे राव ते.
अहो पण समोरच्या माणसाकडे पाहून हा, लय उपकार झाले राव.
ऊस ऊसाचं ऊसाचं बिल आता चालतं.
नाही का परत त्या बावकीत हसू झाला असतं, ऐकत नाही ते घ्यायची कशाला गाडी, बरं गाडी ओढून नेलो किती इज्जत जाते सांगा तू.
ते पैसे द्या बघा, आम्ही जातो, आम्हाला काय घेणं देणं आहे.
हा
बर ए,
हा
अरे हे हे जुने आमचे संबंध ते आले म्हणून साहेब तुमचे तीन हजार रुपये. जुना जोडीदार प्रेम करतो माणूस म्हणून माझी इज्जत वाचवली.
असे दोस्त असतात आमचे, आमची दोस्ती अशी असती. तुमच्या नाही अशी पार्ट्या
चांगली
पुढचा हप्ता नाही टायमाला भरायला सांगा.
बिर्ट्या करायची आणि पुढे पैसे करायचे, असं नाही करीत आम्ही.
झाली चूक अण्णा आता.
अहो आता तरी काम धंद्याचं बघा, आता कवर
हं.
जाऊ भाऊ,
यांच्या जीवावर खायचं.
पुढचा बरं काय हो गायकवाड पाटील, पुढचा आता हप्ता थकू नका.
नाही नाही
पुढचा घेऊन पुढचा देऊ का लगेच?
नाही नाही नको नको आता आहे ना,
नाही नाही नको
पुढचं पुढचं बघा,
आता मी करेल ते.
नको
परत
आणि पुढच्या वेळेस लेट केलं ना तर मग आम्हाला
तुमचे पैसे भेटले ना आता, आणि परत अगोदर फोन करा समजा लई अडचण आली तर.
जाऊ तुम्ही.
ते आमचं काम आहे का फोन करायचे तुम्हाला हप्ते भरा म्हणून?
अहो पण आमच्या उपकार करा राव तुमचं काय
तुमचं तुम्हाला वेळ कळत नाही का?
साहेब भरू दुसरे.
चल रे.
याचे कान उघडा.
काय त्याच्या- काय सांगावं आता.
काम सांगा ना,
आता अण्णा चूक झाली आता.
आता लय चांगलं वाटलं असतं गाडी नेलो शेजारी पाजारी लय चांगलं वाटलं असतं.
काम नाही धंदा नाही सांगा.
नाही आता इज्जत लय इज्जत गेली असते तुमचं, तुम्ही तुम्ही पैसे दिले अण्णा.
नाही तसं नाही, पण ते काम धंदे करायला
सांगा तुम्ही आता कर काम धंदा म्हणा. हं?
हे दुस्ती बिस्ती सोडून द्यायची, तेवढ्या पुरती तेवढी असती.
क- करतो आता.
लय नसती दुस्ती करायची असली, हात पालटा करायची आणि कुठं काय करायचे, हजार आणि दोन हजार घालायचे, इतके नसते घालायचे. आपलं बायका पोरं नीट व्यवस्थित बघायचे.
ते पेट्रोल झालं,
परपंच करतो ना. हा हा मग ते परपंच नीट करायचा कंटिन्यू.
चूक चुकलं अण्णा माझं आता, पण आता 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 नाही, आता आता काम करतो.
पेट्रोलचे बी पैसे बापांनी द्यायचे घ्यायला हप्त्याला.
होय
सांगा ना तुम्ही
पेट्रोलचे तुम्हीच.
तेच तर, मी तरी कवर सांगू यांना काम करा म्हणून, ऐकतच नाही माझं.
काय सांगायचे घरात किरा तिला विचारा, हा माणूस किराणा आणून देतो का?
होय काही स- काही सवय काही
आणि
काय का कोणी ध्यान ठेवायचं यांच्यावर?
आणि
काम व्यवस्थित आहे ना?
सगळं हा काम
पगार बिगार व्यवस्थित आहे का?
करतो, काम करतो मी आता.
आणि मग पैसे कुठे जातात?
अहो पैसे यायला काम तर केलं पाहिजे ना, कामच करत नाही तर पैसे कुठून यायचे?
बघा
पण
आता काम करणार आहे आता, यातून पुढे काम करतो मी आता. अण्णा
नाही इथून पुढं कर.
जाताना सांगू तुम्ही कामाला चाललोय बघा ना.
त्या अण्णा भाऊ ऐका ना, ऐका भाऊ ऐका ना, मी सांगतो आता.
नाही नाही
अण्णा अण्णाला सांगितलं त्यांच्यासमोर काम करतो मी, गाडीचे हप्ते बिप्ते मी सगळे फेडतो, तुम्ही काळजी करू नका, मी करतो काम करतो,
नाही आता आता करीन.
आता इथून पुढे सगळी घराची जबाबदारी तुम्ही घ्यायची.
मी घेतो घेतो.
किती म्हणतो आता तुम्हाला नाही.
हा परत जर कामाला बिमाला नाही गेला आणि मला जर फोन केला तर फोन करायचा बरं का मला.
हा हा नाही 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 अण्णा अहो,
हा मी फोन करेन तुम्हाला.
फोन नाही केला याला घरी येऊन रिपीट करतो मी.
हा पाहिजे तो कुणा तरी धाक, मला तर भेटच नाही.
ऐका ना अण्णा, मी जातो कामाला जातो, तुम्ही तुम्ही काळजी करू भाऊ, काळजी करू नका, मी जातो कामाला जातो.
आता पैसे दिलेत मला माझ्या घरी देऊ नको वाटल्यास, पण काम नाही देऊ बी नको वाटल्यास, पण काम ना व्यवस्थित कर.
नाही नाही तुमचे पैसे मी काम करून तुमचे पैसे द्या.
आणि इथून पुढे भाऊ आम्ही तुम्हाला नाही पैसे मागणार
भाऊ मला फो- फोन करा.
हो हो, फोन
हा
हा.
करतो मला.
आता हे बघतीन काय करायचं काय नाही.
अहो चहा पिऊन जाऊत ना, चला.
नाही नको नको आता
चा अ- अण्णा चा
नाही
नाही नाही नको
चा
मी चहा ठेवते, चला या घरात
नाही नको.
चहा ठेव जा, चहा ठेव.
चला. हा.
काय सांगायचं अहो, लय अवघड काम.